आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक 7498668268. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी, Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क 7498668268. ज्ञानदा tours and travels, Harsul, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आद्य क्रांतिवीर राघोजी रामजी भांगरे राष्ट्रीय स्मारकाची पाहणी. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathीचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा. इगतपुरी वासाडी येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्मारकाची पाहणी करताना आमदार नरहरी झिरवाळ, खासदार हेमंतप्पा गोडसे, आमदार माणिकराव कोकाटे, आमदार आमशा पाडवी, आमदार हिरामन खोसकर, आमदार किरण लहामटे, आमदार राजेश पाटील, आमदार सुनील भुसारा, डॉक्टर श्रीराम लहामटे, नाशिक जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी समिती सदस्य जनार्दन शेने, अरुण खतेले, उदय जाधव, जिल्हा परिषद सदस्य उत्तम बांबडे, विठ्ठलराजे उगले, सुनील दिवे, सागर वाजे, सचिन बांबडे, बहिरू लगड, बाळू कचरे, योगेश घोटेकर, अरुण घोरपडे, संदीप वाजे, हुशार पाटील, नामदेव साबळे, मुकुंद लहामटे, शरद लहांगे, नामदेव भोसले, अरुण शेठ वाजे, वसंत लहामटे, पंढरीनाथ खाडे, गणेश खाडे, महेश गाढवे, अशोक बोराडे व परिसरातील समाज बांधव यांनी वासाडी ग्रामपंचायत येथे मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व नियोजन केलेल्या जागेची पाहणी करण्यात आली. लवकरच स्मारकाबाबत शासनाला DPR सादर करून मंजुरी घेण्यात येईल व जागतिक दर्जाचं स्मारक येथे उभारल्या जाईल अशी ग्वाही सुद्धा सर्वांनी दिली. यावेळी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी या प्रकल्पामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांसाठी एक शैक्षणिक संकुल देखील नवोदय विद्यालयाच्या धर्तीत उभारण्याचे सांगितले. यावेळी तो योग्य वेळी पाठपुरावा करण्यात येईल असंही त्यांनी म्हणाले. प्रतिनिधी श्रीराम लहामटे, Jee News Marathi, Sinnar.